अनेक लोकांना ग्राफिक डिझाईनमध्ये करिअर करायचं होतं, पण हे ग्राफिक डिझाईन्समध्ये आता करिअर करण्यापेक्षा तुम्हाला एक सिम्पल आणि सोप्या पद्धतीचं टेक्निक सांगतो. मित्रांनो, मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती blogging, YouTube, freelancing, affiliate marketing, graphic designs बाबतीत अनेक व्हिडिओज देत असतो. या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला ग्राफिक डिझाईन्स बाबतीत सांगतो की ग्राफिक डिझाईन्समध्ये तुम्हाला फोटो शूट, इल्युस्ट्रेटर एवढं करायची गरजच नाही आहे, कारण तुम्हाला डिजिटल मार्केटिंगमध्ये करिअर करायचं आहे. मग डिजिटल मार्केटिंगमध्ये करिअर करण्यासाठी तुम्हाला प्रोफेशनली ग्राफिक डिझाईन यायला पाहिजे असंही काही जरुरी नाही आहे. तुम्हाला मग काय यायला पाहिजे? ग्राफिक डिझाईन्स तर थोडेफार यायला पाहिजे, पण ते कसं? तर मी तुम्हाला आज एक कॅनव्हासचा असा एक ट्युटोरियल देणार आहे. त्या कॅनव्हाच्या ट्युटोरियलमधून तुम्हाला एक गोष्ट कळेल की आपण एखादा ब्रोशर कसं डिझाईन करू शकतो, एखादा व्हिजिटिंग कार्ड कसं डिझाईन करू शकतो, एखादा, अ, आपलं एक ऑनलाईन म्हणजे जसं की आपलं एक डिझाईन आहे त्या डिझाईनचा लोगो कसं बनवू शकतो. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला जर एखाद्या वेबसाईटवरून फ्री ऑफ कॉस्टमध्ये बनवता आले तर मग आपल्याला गरजच काय की आपण ग्राफिक डिझाईन शिकायला. ग्राफिक डिझाईन शिकून आपलं काय असं करिअर होणार आहे, लक्षात येतं आहे? जर समजा जर तुम्हाला ग्राफिक डिझाईन शिकून जर तुम्हाला तुमचं करिअर करायचं असेल ना तर ते खूप मोठी गोष्ट आहे, कारण ग्राफिक डिझाईनसुद्धा ते खूप शिकण्यासारखं आहे आणि खूप म्हणजे खूप काही आहे. पण सध्या तुमचं एक करिअर निवडा की तुम्हाला ग्राफिक डिझाईन्समध्ये पर्टिक्युलरली तुम्हाला करिअर करायचं आहे की तुम्हाला ग्राफिक डिझाईन्समध्ये कोणती एखादा असा कोर्स करायचा आहे की ज्याच्याने माझं फायदा येईल, फायदा होईल कुठे ना कुठे. तर चला मी काय करतो की तुम्हाला पहिल्यांदा एक कॅनवाचा मी एक कोर्स सांगतो. तर मी इथं काय करतो की माझ्या एखाद्या कॉम्प्युटरच्या स्क्रीनवरती येतो. कॉम्प्युटरच्या स्क्रीनवरती आल्यानंतर मी इथं टाईप करतो canva. आता मी हा canva टाईप केल्यानंतर तुम्ही इथं रजिस्टर नसेल तर तुम्ही रजिस्टर करून घ्या. आता मी इथं कॅनवाला आलो, मी इथं क्लिक करतो. इथं क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता canva, ठीक आहे. क्रिएट अ डिझाईन, तुम्हाला ही कसं डिझाईन दिसेल. आता या डिझाईन्समध्ये तुम्हाला तो what will you design today, आता काय डिझाईन करणार आहात तुम्ही असा हा प्रश्न विचारतो. मग तुम्ही डिझाईन पण करायला असेल, व्हिडिओ डिझाईन करणार आहात, डॉक्युमेंट्स डिझाईन करणार आहात, व्हाईट बोर्ड आहे, प्रेझेंटेशन्स आहे, सोशल मीडियाचं काही डिझाईन करणार आहात का, वेबसाईट डिझाईन करणार आहात का, सगळ्या गोष्टी यार इथं विचारतो यार हा. मग आपण काय करूया, इथं क्रिएट अ डिझाईन नावाचा ऑप्शन्स आहे. या क्रिएट अ डिझाईन नावाच्या ऑप्शन्सला क्लिक केल्यानंतर इथं पण आपल्याला तेच दिसेल, white board, Instagram post, brochure, flyer, infographic, graph, Facebook post पण आपण तुम्ही बनवू शकता. वा, बॅनर पण बनवू शकता, इंस्टाग्राम स्टोरी पण आपण क्रिएट करू शकतो, खूपच भारी आहे. त्यानंतर your story, त्यानंतर ब्लॉग ग्राफिक, वा म्हणजे आपल्याला एका ब्लॉग बनवायचा असेल तर त्याची ग्राफिक पण बनवू शकतो, किती मस्त आहे ना. त्यानंतर फोनचं वॉलपेपर किती भारी आहे, आपण फोन वापरतोच, त्याचं वॉलपेपर बनवायचं असेल तर तुम्ही बनवू शकता. आणि हे काय, तुम्ही तुमच्या, अ, जो काही तुमचा जो क्रोम ब्राउझर आहे किंवा तुमचा जो काही गुगलवरती आहे ना त्यावरती तुम्ही जाऊन करू शकता, बिंदास्त करा, काही इश्यू नाही आहे. त्याच्यानंतर प्रेझेंटेशन्स करू शकता, एखादा फोटो कॉलेज पोर्ट्रेट मोडवरती तुम्हाला एखादा फोटो बनवायचा असेल तर तुम्ही फोटो बनवू शकता. म्हणजे तुम्हाला हा इतका बेस्ट असा प्लॅटफॉर्म आहे ना की त्या प्लॅटफॉर्मवरती तुम्ही अनेक गोष्टीचं डिझाईन करू शकता. ओके, मी खाल्यानंतर फेसबुकचा कव्हर पेज पण तुम्ही बनवू शकता, खूपच भारी आहे. इंस्टाग्रामचं रील्स बनवू शकता. अजून काय हवं आहे तुम्हाला? सगळ्याच तर गोष्टी या कॅनव्हासवरून होत आहेच. त्यानंतर मोबाईल व्हिडिओ आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी आपण शिकत बसलो ना तर मग आपल्याला, अ, खूप म्हणजे वेळ लागेल, त्यापेक्षा मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट शिकवतो की इथे आल्यानंतर आहे ना खाली तुम्हाला कस्टम साईजनुसार पण तुम्ही एखादा डिझाईन्स बनवू शकता. तुम्हाला एखादा फाईल इम्पोर्ट करायचं असेल तर इम्पोर्ट करू शकता. मी इथं कस्टम फाईलला क्लिक करतो आणि मला एक असा फोटो बनवायचा आहे, एखादा लोगो बनवायचा आहे, एखादा फोटो बनवायचा आहे, काही असेल. आता लोगोची साईज काय असेल, समजा दीडशे बाय दीडशेची लोगोची साईज आहे. मी काय करेल की इथं दीडशे बाय दीडशेचा एक लोगोच बनवतो. चला मी इथं दीडशे एम एम बाय दीडशे पिक्सेल बाय दीडशे पिक्सेल असं एक बनवतो. आता हे दीडशे पिक्सेल पिक्सेल काय असतं, पिक्सेल एक साईज असते, ही पिक्सेल साईज काय असते. आता ह्याच्या बाबतीत मी जर तुम्हाला डिटेल्समध्ये सांगत बसलो ना तर तो तुम्हाला तेच कळेल आणि व्हिडिओ इतकं मोठं होईल ना आणि तुम्ही बोर व्हाल आणि व्हिडिओ सोडून जाल. त्यापेक्षा एक काम करतो, पहिल्यांदा हे क्रिएटच करतो. क्रिएट अ न्यू डिझाईन्स, तुम्ही डिझाईन्स अशा पद्धतीने क्रिएट करू शकता. एकोणीसशे साठ बाय नऊशे, सातशे अठ्ठावीस बाय तीनशे साठ, त्यानंतर चारशे बाय चारशे दिसतंय तुम्हाला. त्यानंतर मी काय करतो की इथे यार मी एकशे पन एकावन्न का झालं, हा एकशे पन्नास झालं, एकशे पन्नास बाय एकशे पन्नास पिक्सेल. ठीक आहे, क्रिएट अ न्यू डिझाईन, डिझाईनच नवीन करून टाकूया आपण. हे काय आलं, हे पांढरं पांढरं, अरे बापरे, इथे तर ते काय वेगळंच दिसतंय मला. पण मला सांगा, एखादा लोगो मला डिझाईन करायचा आहे, एखादी कंपनी आहे माझी आणि पटकन मला लोगो डिझाईन करायचा, काय करणार मी? मी जाईल आणि माझं एक नाव आहे, समजा डिजिटल मराठी कोर्स, आता मला ह्याच्यासाठी वे डिझाईन करायचा. मग मी काय करेल, डी एम सी, ठीक आहे, search for D M C, बघूया आपण काय येतं. डी एम सी, अरे हा हे एक दिसलं मला, बघा, Very nice. D M C तुम्हाला एक असा कोर्स दिसला ज्याच्यावरती तुम्ही आता ह्याच्यावरती तुम्हाला टेक्स्ट टाकायचा आहे. टेक्स्ट आहे का इथे? आहे आहे इथं तुम्ही टेक्स्ट टाका बस. ह्या टेक्स्टवरती तुम्हाला आता टाईप करायचं आहे. काय टाईप करणार तुम्ही? समजा तुम्ही इथं टाईप केलात, पण मला इथे टाईप करायचं आहे, काय टाईप करणार मी? टाईप केलं समजा मराठी डिजिटल कोर्स किंवा डिजिटल मराठी, अरे हे काय टाईप होतं आहे, हे तर इंग्लिशमध्ये टाईप होतं आहे. मग आता कसं करायचं, मराठीमध्ये टाईप करायचं आहे. मी ते तुम्हाला सांगतो बोललो तर पहिल्यांदा मी मराठीमध्ये सांगतो. तर तुम्ही काय करा, गुगलवरती जा, गुगल इनपुट टूल्स असं टाईप करा, इनपुट टूल्स असं टाईप करा. त्याच्यानंतर गुगल इनपुट टूल्सला क्लिक करा आणि इथे तुम्हाला काय करायचं आहे, ट्राय it out, आणि इथे नाही, आपल्याला असंच नाही करायचं आहे. आपण काय करूया, गुगल ट्रान्सलेट करूया. म्हणजे आपण काय करूया, गुगल इनपुट टूल्सपेक्षा ना आपण काय करू, इथं बघा गुगल इनपुट साधने आहे ना, याला क्लिक करू. याला क्लिक केल्यानंतर आहे ना इथे तुम्हाला मराठीत टाईप करायचं आहे, गुगल इनपुट साधने याला क्लिक करायचं आणि इथे तुम्ही टाईप करा डिजिटल मराठी कोर्स, हॅलो, आणि याला तुम्हाला कॉपी करायचं आहे. इथून कॉपी करा, राईट क्लिक करा आणि इथून तुम्ही काय करा, आणि तुम्ही तुमच्या मोबाईलवरती पण हे गोष्ट करू शकता, मोबाईलवरती पण करणं सोपं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही इथं टेक्स्टला या, टेक्स्टला आल्यानंतरच तुम्ही काय करा, इथं टेक्स्टला इथं कॉपी करा, पहिल्यांदा तुम्हाला एक हेडिंग घ्यावं लागेल. समजा मी आता इथे हेडिंग घेतलं, समजा मी हेच हेडिंग घेतलं इथे आणि इथे मला काय करायचं आहे तर इथं टाईप करायचं आहे. ठीक आहे, इथे मला पेस्ट करायचं आहे, तर मी पेस्ट केलं तर मराठी डिजिटल कोर्स बघा आता हे असायला. तर तुम्ही मराठी ठेवा किंवा इंग्लिश ठेवा, तुम्ही असं ठेवू शकता. मी म्हणतो की इंग्लिश आपण कटच करून टाकूया, नकोच आपल्याला इंग्लिश. आपण एक ऑलरेडी आहे ना D M C digital Marathi course, मग आपल्याला इंग्लिश असेल तर मराठी कशाला, आपल्याला थोडंसं लोगो जरा अट्रॅक्टिव्ह दिसला पाहिजे, अशा पद्धतीनं प्रयत्न करू. चला, आपल्याला हे तर दिलेलंच आहे डिझाईन. मला नाही आवडलं असेल डिझाईन डी एम सी तर तुम्ही चेंजेस पण करू शकता. तुम्ही पाहिजे तसं पाहिजे तसं तुम्ही डिझाईन अपलोड करू शकता. आता हा डिझाईन्स अपलोड करण्यासाठी तुम्हाला इथे अपलोड नावाचं एक ऑप्शन्स आहे. या अपलोड नावाच्या ऑप्शन्सला क्लिक करून तुम्ही इथे भरपूर सारे तुम्हाला जे काही अपलोड करायचं आहे, अपलोड फाईल करायचं आहे, तुमच्या कॉम्प्युटरच्या वरती असेल किंवा तुमच्या मोबाईलवरती असेल, तिथे जायचं, तुम्हाला अपलोड करायचं आहे आणि तिथून तुम्ही अपलोड करू शकता. तर भरपूर सारे असे फाईल्स आहेत. ठीक आहे, मी आता सध्या तुम्ही काय करू शकता तर डाउनलोड करू शकता. इथे तुम्ही एखादा लोगो असेल तुम्ही बघू शकता आणि तो लोगो तुम्ही डाउनलोड करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही लोगो डिझाईन करू शकता. तर तुम्हाला आता समजा हे मला तुम्हाला जरा अट्रॅक्टिव्ह बनवायचं, जरा गोल वगैरे बनवायचं आहे वगैरे वगैरे, तर तुम्हाला काय करायचं आहे की इथं इलेमेंट्सला आलात. ओके, तर इलेमेंट्सला आलात, खाली तुम्हाला एक शेप नावाचा ऑप्शन्स दिसेल. हे फ्रेम आहे, लाईन आहे, सर्कल आहे. ठीक आहे, तर इथं शेप नावाचा ऑप्शन्स आहे. ह्या शेप नावाच्या ऑप्शन्सला तुम्हाला काय करायचं आहे की इथं क्लिक करायचं. समजा मला आता हा गोल घ्यायचा आहे, तर मी इथं गोल घेऊन येईल. ठीक आहे, आणि इथं काय करेल मी इथे असं त्याला असं प्रॉपर ठेवेल, म्हणजे जसं की गोल आहे ना तसं गोल मला असं प्रॉपर मस्त ठेवायचं, असं असं ठेवलात बस, ओके फाईन. आता मला काय करायचं आहे की आता हा यार मला हे असं दिसतं, इथं काय ट्रान्सपरंट वगैरे करता येतं का आपण चेक करू. इथं चेक केलं, इथं ट्रान्सपरंट नावाचा ऑप्शन्स आहे, ट्रान्सपरंट नाही नाही इथं नो कलर येतो आहे. आपल्याला ट्रान्सपरंट करायचं आहे, तर ट्रान्सपरंट नावाचा ऑप्शन्स आपल्याकडे जर असेल तर तुम्ही ट्रान्सपरंट करू शकता. ओके, हा तर व्हाईट आहे, हा तर ट्रान्सपरंट पण नाही आहे. मग ट्रान्सपरंट करायचं असेल तर आपण कसं करू शकतो, एडिट करू शकतो का, त्यानंतर आपण पाहू शकतो का. ठीक आहे, इथे आहे, इथे आहे, कलर आहे, त्याच्यानंतर आपण नाही होत आहे. ठीक आहे, आपण एक काम करू, हे तुम्हाला ट्रान्सफर करायचं असेल तर तुम्हाला इथे एक ऑप्शन भेटेल बघा, इथे या ठिकाणी ट्रान्सपरन्सी. ठीक आहे, इथं ट्रान्सपरन्सी शंभर टक्के झालं आहे. आपण काय करूया, थोडंसं ट्रान्सपरन्सी आपण कमी करू, थोडीशी ठेवूया असंच ट्रान्सपरन्सी. पण ह्या जो शेप आहे ना, हा शेप तुमचा इथं असा दिसत आहे. आपण हा शेप घेतला होता, पण हा शेप आपल्याला असा ॲक्च्युली हा शेप दिसतोय, पण तो व्हाईट कलरचा असल्यामुळे तुम्हाला तो तसा हे वाटतो. तो तुम्हाला जो शेप आहे शेप, त्या शेपलाच तुम्हाला क्लिक करायचा आहे आणि त्या शेपची जी काही हे आहे बघा, हा असा दिसतो. म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे की या शेपची जी काही आजची जी बॅकग्राऊंड्स आहे ती बॅकग्राऊंड्स तुम्ही तशी ठेवू शकता, तसं तुम्ही एक ॲडजस्ट करू शकता. मी जर काय करतो इथं पहिल्यांदा ह्याला ठेवतो असं आणि हे जरा हे व्यवस्थित असं ॲडजस्ट करतो, ह्याला थोडंसं खाली घेतो आणि ह्याला थोडंसं बारीक करतो. आपण एक ॲक्च्युली लोगो डिझाईन करतो आहे, बेटर लोगो डिझाईन करण्यासाठी तुम्हाला फक्त मी हे सांगतो आहे. ओके, त्याच्यानंतर तुम्ही काय करू शकता, हा जाऊ दे, हा जो आहे ना हा थोडासा थोडा खाली ॲडजस्ट करायचा आहे.
तर अशा पद्धतीनं तुम्ही आता हा लोगोच क्लिक होत आहे. ठीक आहे, ह्याला जर तुम्हाला लॉक करायचं असेल तर कुठे लॉक करता येतं का ते बघूया आपण. इथे तुम्ही लॉक करू शकता. ठीक आहे, इथे लॉक करू शकता. ओके, त्याच्यानंतर हा थोडासा मध्यभागी पाहिजे मला, इथं मी ठेवेल आणि त्याच्यानंतर तुम्हाला हा परत ते ॲडजस्ट असं करेल. हे तुम्ही करू शकता पाहिजे तसं. आणि हा जो कलर आहे तो कलर मला जर चेंज करायचा असेल तर तुम्ही इथं कलर पण चेंज करू शकता. जसं की आता मला हा कलर घ्यायचा आहे, तुम्हाला अजून बेटर दिसेल. तुम्ही व्हाईट घेतलात म्हणून तुम्हाला ते तसं दिसलं, पण मला इथे ब्लॅक घेतला तुम्ही घेतला तर ह्याची ट्रान्सपरन्सी तुम्हाला इथं सेटअप करू शकता तुम्ही, असं फुल ट्रान्सपरंट झाला हा. तर मला काय कर असं ठेवायचं किंवा मला असं थोडंसं दहा टक्के वगैरे ठेवायचं आहे. ठीक आहे, हे असं दिसतं. आता याला बॉर्डर पण असतं, तर तुम्हाला बॉर्डर बघायचं असेल तर तुम्ही बॉर्डर पण बघू शकता इथे. असेच ठीक आहे, छोटे छोटे मोठे डिझाईन्स असतात, ते डिझाईन्स तुम्हाला करावे लागतात. तर प्रत्येक गोष्ट मी तुम्हाला सांगू शकत नाही, कारण मी पण याच्यावरती जास्त काही वेळ नाही घालत. समजा तुम्हाला अजून एक शेप इथं ॲड करायचा असेल तर तुम्ही असं एक शेप ॲड करू शकता परत एकदा. म्हणजे असं तुम्हाला लोगो बनवायचं आहे ना, तर तुम्हाला एक सिम्पल पद्धतीने लोगो बनवायचा आहे. लोगो बनवण्यासाठी आपल्याला वेळ घालायचं काहीही एवढं गरज नसते, इतकं म्हणजे वेळ घालायची काहीही गरज नाही आहे. तर ऑटोमॅटिक तुमचं हे असं बघा, हे असं केलात तुम्ही. आणि ह्याला जर तुम्हाला ट्रान्सपरन्सी थोडंसं कमी करायची असेल तर तुम्ही थोडंसं ट्रान्सपरन्सी थोडीशी कमी करा, ह्याला थोडंसं असं पंधरा ठेवा. ठीक आहे, म्हणजे थोडंसं असं हे वेगळा दिसतो थोडासा. त्यानंतर अशा पद्धतीनं तुम्ही तुमचं एक बनवा. आता तुम्हाला ह्याला बॅकग्राऊंड्स कलर द्यायचा असेल तर तुम्ही बॅकग्राऊंड्स कलर पण देऊ शकता. इथे बोल्ड आहे, इटॅलिक आहे, हे तुम्हाला कलर पण तुम्ही इथे देऊ शकता. ह्या सगळ्या गोष्टी करू शकता. ठीक आहे, इथं तुम्ही क्लिक करू शकता आणि ह्याला तुम्ही जसं आता इथं मी मराठी कोर्स आहे, ह्याला जर तुम्हाला कोर्सला तुम्हाला त्याचा चेंज करायचं असेल, तुम्हाला कलर चेंज करायचा असेल तर तुम्ही इथं कलर चेंज करू शकता. जसं तुम्ही हा कलर दिला, ह्याला जर तुम्हाला थोडंसं मोठं करायचं असेल तर तुम्ही इथं मोठे करू शकता, असं ठेवू शकता. म्हणजे एक थोडक्यात सांगण्याचा उद्देश असा आहे की तुम्ही एखादा लोगो डिझाईन करायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीनं लोगो डिझाईन करू शकता. मी तुम्हाला लोगोच सांगितलं. परत आता तुम्हाला मी आता शे सेव्ह करायचं असेल समजा, तर तुम्ही इथं शेअरला जावा, त्याच्यानंतर तुम्ही इथं शेअरला गेल्यानंतर खाली इथं डाउनलोड नावाचं ऑप्शन्स आहे, डाउनलोड नावाच्या ऑप्शन्सला क्लिक करा. त्याच्यानंतर तुम्हाला इथं पी एन जी आहे आणि डाउनलोड आहे, तुम्ही डाउनलोड करा. डायरेक्ट तुमचा जो आहे ना अपग्रेड canva, तर इथं काय बोललं आहेत की वन प्रीमियम इमेज तुम्ही वापरलेला आहात, त्याच्यामुळे तुम्हाला हे वापरता येत नाही. तर प्रीमियम इमेज काय आहे की तुमचा हा जो काही आहे डी एम सी, हा तुमचा प्रीमियम इमेज आहे, तर तुम्हाला हा वापरता येत नाही, त्याच्यासाठी तुम्हाला अपग्रेडेड नॉलेज आहे. मग आपलं इथंच आपलं प्रॉब्लेम असा झाला की आपण आता काहीच करू शकत नाही, आपल्याला दुसराच डिझाईन घ्यावा लागतो. तो तुम्हाला डिझाईन्स परत इथे ॲडजस्ट करावं लागतं. तर मी काय करेल की पहिल्यांदा हे डिजिटल मराठी कोर्स हे मी आहे तसंच ठेवेल. आता इथं मला काहीतरी लिहावं लागेल, तर मी काय करेल इथे डी एम सी लिहील, जसं की डी एम सी, ओके, आणि search for D M C, generate a image for D M C आपण असं करू. त्यानंतर आपण ओपन करू, क्रिएटिव्ह करू शकतो का बघूया, नसेल तर आपण करू शकतो. ठीक आहे, बरं जाऊ दे, हे नको आपल्याला. डी एम सी इथं मी कर करतो search for D M C, तर डी एम सीमध्ये हा एकच दिसतोय. ठीक आहे, ग्राफिक्स, ठीक आहे, हे असं दिसतो. सर्कल, फोटोज तुम्ही असं दिसता, photo, shapes, audio, frame, charts. आता इथं प्रॉब्लेम झाला. आता आपल्याला काय प्रॉब्लेम झाला की आपल्याला डी एम सी हा आपल्याला बनवायचा आहे. तर मग आपण कसं करू शकतो, मग आपण एक काम करूया, आपण टेक्स्टच तर ॲड करूया. टेक्स्ट ॲड करण्यासाठी आपण काय करूया, इथं हेडिंग आणू आणि इथं आपण एक स्टायलिंग देऊ शकतो आपल्या वेबसाईटला. म्हणजे जसं की आता आपण इथं आणलं आणि इथे क्लिक केल्यानंतर मी इथं डी एम सी टाईप करतो. ओके, आणि ह्याला मी काय करतो थोडंसं असं मोठं करतो, जसं की आता मी हे मोठं केलं. आता मला जे स्टाईलमध्ये येतं, स्टाईलमध्ये करायचं आहे आपल्याला, हे सगळं करायचं आहे, तर ते तुम्ही करू शकता. स्टाईलमध्ये कसं करायचं वगैरे ते आपण इथं शिकू शकतो. जसं की आता इथं स्टाईल आहे, इथं वेगळं. आता मी ह्या डी एम सी मी असं लिहिलं, ठीक आहे. त्यानंतर ह्याला कलर वगैरे द्यायचा आहे मला, तर मी इथं असं कलर वगैरे दिला डी एम सी, तर मराठी दिसते तर मला मस्तपैकी मी इथं थोडंसं आपला कलर दिला असं D M C digital Marathi course असं. आता मला इथे थोडंसं इफेक्ट स्टाईल द्यायची आहे, तर स्टाईल मला इथं अप्पर केस तर आहेच, चला ते काही इश्यू नाही आहे. स्ट्रेथ तर तुम्हाला असं काही लाईन्स वगैरे तुम्हाला टाकायचं असेल तर लाईट देऊ शकता, किंवा तुम्ही मॅजिक राईट्स करू शकता. तर summarise, continue writings, rewrite, more fun, okay, fix spelling. तर इथं मी काय करतो, रिराईट्स करतो. होतं का काही बघूया आपण, थोडंसं काही चेंजेस करता येतं का. तर इथं बघा I am a sorry but, तर हा नाही, हा नाही होणार, हा काही नाही होणार. तर मी इथं काय करतो, डी एम सीच ठेवतो. त्यानंतर इथं काही ॲनिमेटेड इफेक्ट्स आहे बघा, इथं इफेक्ट्स आहे, तर तुम्ही इथं इफेक्ट्स थोडंसं चेंज विंज करू शकता. जसं की आता तुम्ही इथं डी एम सी अशा टाईपचं ठेवू शकता, असं ठेवू शकता, असं ठेवू शकता, ते तुम्ही जरा बघून घ्या. जसं की आता इथं मी असं ठेवलं, थोडंसं इफेक्ट थोडं आहे ना, थोडंसं तुम्हाला चेंजेस, तुम्हाला वेगळं काहीतरी असं दिसेल. ठीक आहे. तर तुम्हाला आता एक समजा एक शेप घ्यायचा असेल तर तुम्ही एखादा शेप घेऊ शकता आणि शेपमध्ये मला लाईन घ्यायचा, समजा मी आता हे लाईन ॲड्स केला आणि ह्या लाईन्सला अरे यार हा वेगळाच दिसतोय, तर मी आता हा लाईन घेतला, अरे हा पण वेगळाच दिसतोय, हा असा लाईन नाहीच पाहिजे होता. चला मी दुसरं बघूया आपल्याकडे फ्रेम, चार्ट्स, त्यानंतर व्हिडिओज, फोटोज, ग्राफिक्स, लाईन. ठीक आहे. तर मग आपण काय करू, लाईनच घेऊया. ठीक आहे. आता हा काय करूया, हा लाईन थोडासा मोठा दिसतो पण त्याला आपण काय करूया, असं बारीक करूया. ठीक आहे. आणि इथं डी एम सी ह्याला आपल्याला असं खाली थोडंसं काय करू, असंच ठेवूया आपण, काही इश्यू नाही आहे. पण असं हे जे लाईन आहे ह्या लाईनला आपण काय करू, हां हां हे काय ह्याला चिटकलं आहे, तर ठीक आहे मित्रांनो, इथे मला वेळ घालण्यात काही अर्थ नाही आहे. मी काय करतो की थोडंसं इथं हे असं पॉईंटला चिटकत आहे, तर असं काहीतरी तुम्हाला डिझाईन वगैरे करायचं असेल तर तुम्ही डिझाईन वगैरे करू शकता. मी आता इथं काहीच करत नाही, सोडू दे. हेच आपल्याला लोगो असं समजूया आणि आपण अशा पद्धतीने लोगो करूया. तुम्हाला काही असं फोटो वगैरे यायचं, हे प्रो असतात, काही काही प्रो व्हर्जन्स असतात हे वगैरे. तर अशा पद्धतीने तुम्ही एक लोगो डिझाईन करू शकता. दुसरी गोष्ट, तुम्ही इथं शेअर करा. आता हे तुमचं शेअर होणार, इथं डाउनलोडला जावा, डाउनलोड गेल्यानंतर तुम्ही इथं डाउनलोड जावा, इथं पी एन जी सिलेक्ट करा आणि त्याच्यानंतर तुम्ही इथे काय करा, तुम्ही इथं जाऊन तुम्ही अपग्रेड करू शकता. तुमचं इथं डाउनलोड झालेला आहे तुमचा इमेज. ठीक आहे, डी एम सी नावाचा तुमचा एक लोगो तयार झाला. अशा पद्धतीनं तुम्ही एक नवीन नवीन व्हरायटीचे लोगो बनवा, काही इश्यू नाही. त्यानंतर तुम्हाला आणखी डिझाईन्स करायचे, इथं डिझाईनचं ऑप्शन्स आहे, तुम्ही बघू शकता. इथं डिझाईन्स आहेत, टेम्पलेट्स पण आहेत तुमचे, इथे स्टाईल्स पण आहेत. ठीक आहे, नवीन नवीन स्टाईल्स तुम्हाला इथं पाहायला भेटेल वगैरे. तर या ठिकाणी काय करायचं आहे, समजा तुम्हाला इथं डिझाईन्स करायचं आहे, तर कोणतं डिझाईन्स करायचं असेल तुम्हाला, इनसाइट्स, शेअर्स, हे तर तुम्ही इथं पाहू शकता. ठीक आहे, त्याच्यानंतर हं, तर इथं मी आल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता क्रिएट डिझाईन्स. तुम्हाला आता मगाशी इथे येत होता, तर तुम्ही ह्या ठिकाणी तीन लाईन्स इथं क्लिक केल्यानंतर क्रिएट डिझाईन्स, आणखी काही क्रिएट डिझाईन करायचं असेल तर तुम्ही इथं करू शकता. इथं आल्यानंतर तुम्ही आहे ना ब्रोशर बनवू शकता, फेसबुकचं फेसबुकचा जो पेस्ट आहे, फेसबुकचा जो पोस्ट आहे तो पोस्ट तुम्ही इथे बन-, बनवू शकता. आणि त्याच्यानंतर इंस्टाग्रामचा जर पोस्ट असेल तर इंस्टाग्रामचा पोस्ट पण तुम्ही बनवू शकता. जसं की आता मी इथं आलो आणि इंस्टाग्रामचा पोस्ट ओपन केला, तर इंस्टाग्रामचा पोस्ट बनवण्यासाठी तुम्ही इथं पाहू शकता. असं समजा आता मला तर हा एक कॉपी केला, तर हा काय हां सिम्पलच आहे, ह्याच्यामध्ये कुठलं हे नाही. चला, कचऱ्याचा वर्ल्ड एन्व्हायरमेंट डेसाठी मी हे बनवलं. आता मला एक टॉपिक्स कळत नाही की काय बनवू. म्हणजे समजा मला आता एक माझं वेबसाईट आहे किंवा मला एखादा पोस्ट बनवायचा, पोस्ट कशासाठी बनवायचा, समजा रिपब्लिक डेचं तुम्हाला एखादा पोस्ट बनवायचा आहे, तुमचा जो काही असेल, समजा आता, अ, महाराष्ट्र दिन येत आहे, तो एक मे कामगार दिन आहे ना, म्हणजे वर्ल्ड लेबर दिन आहे, तर वर्ल्ड लेबर दिन, तर वर्ल्ड लेबर डे बघा, happy labour days, labour days direct घ्या ना तुम्ही, डायरेक्ट हे बघा, डायरेक्ट इथं घ्या, रिप्लेस करा हॅपी लेबर डेज. त्याच्यानंतर तुम्ही आता समजा तुम्हाला एखादा इमेज तुम्हाला इथं टाकायचं असेल तर तुम्हाला शेप नावा एलिमेंट्समध्ये जायचं आहे, तुम्हाला इथं शेप्स आहे. समजा जर तुम्ही आता इथे एक छोटासा गोलवाला शेप घेतलात तुम्ही, तर इथं तुम्ही असं करू शकता. ह्या गोलवाल्या शेपमध्ये तुम्हाला तुमचं इमेज टाकायचं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, हे मी पहिल्यांदा इथं डिलीट करतो किंवा इथं डिलीट ह्याला मी काय करतो, इथं डिलीट नावाचं ऑप्शन आहे, डिलीट करतो. आणि इथे तुम्हाला जर समजा काही फ्रे फ्रेम असेल, त्या फ्रेम असं जसं फ्रेम आहे, आता ह्या फ्रेमला तुम्ही इथं काय क्लिक करा आणि ह्या फ्रेमला तुम्ही इथे क्लिक करा असं, आणि इथे काय करा की जसं हॅपी लेबर डे आहे तुम्हाला इथं तुम्ही ॲडजस्ट करा. आता हा ह्याच्या ठिकाणी तुम्हाला ह्याच्यामध्ये तुम्हाला इमेज टाकायचं असेल तर तुम्ही इमेज टाकू शकता. तर इमेज टाकण्यासाठी तुम्हाला काय करायचं, परत अपलोडला जायचं आहे. अपलोडला गेल्यानंतर तुम्हाला इथं एखादा इमेज आहे का तुम्ही बघू शकता. जसं की आता माझा इथं हा इमेज आहे, तर हा इमेज मी इथं आणून टाकू शकतो. एक इमेज मी इथं टाकलं, हॅपी लेबर्स डेचं मी एक एखादा पोस्ट पण बनवला. हे पोस्ट कुठं बनवतो मी, इंस्टाग्रामसाठी बनवतो आहे. ठीक आहे, आता तुम्ही इथं टाकू शकता हॅपी लेबर्स डे. तर त्यानंतर इथं तुम्ही काही तुमचं काही लिहायचं असेल तर तुम्ही लिहू शकता. ठीक आहे, मराठीमध्ये लिहायचं असेल तर तुम्ही तिथं जाऊन कॉपी करा गुगल्सला आणि तिथून तुम्ही करू शकता. माझ्या सर्व मराठी बांधवांना हॅपी लेबर्स डे वगैरे वगैरे तुम्ही अशा पद्धतीनं ते पोस्ट बनवू शकता. ठीक आहे, जसं की तुम्हाला आता आणखी काही फ्रेम्स हवे आहेत ना, तसं फ्रेम्स तुम्ही ते तिथं घेऊ शकता. इलेमेंट्समध्ये जायचं, तुम्हाला फ्रेम्स हवे आहेत ते फ्रेम्स घेऊ शकता. समजा जर तुम्हाला असं हे प्रो व्हर्जन्स आहेत, प्रो व्हर्जन्स तर तुम्हाला वापरता येत नाही, तुम्हाला अनेक स्ट इथे आहेत जसे की गोष्टी आहेत जसं तुम्ही ते पाहू शकता. ठीक आहे, अशा पद्धतीनं तुम्ही स्टोअरचे पोस्ट बनवू शकता. त्या पद्धतीनं तुम्ही खाली आल्यानंतर तुम्ही अजून बघू शकता जे मी बनवलेले जे जे काही गोष्टी आहेत ते तुम्हाला इथं दिसायला लागतील. त्यानंतर क्रिएट डिझाईन्सला गेलात, त्याच्यानंतर तुम्ही इथं पाहू शकता की इथे फेसबुक पोस्ट झाला, फेसबुक कव्हर पेज जर तुम्हाला बनवायचं असेल तर तुम्ही फेसबुक कव्हर पेज पण इथं बनवू शकता. ते पण आपण बघून घेऊया की कसं बनवायचं. मी तुम्हाला फक्त ओव्हरव्ह्यूज देतोय, तुम्हाला कम्प्लिटली डिटेल्स नाही शिकवत आहे, फक्त तुम्ही शिकून घ्या, कारण कॅनव्हास एकदा जर का तुम्हाला शिकता आलं तर मात्र तुम्हाला सगळ्या गोष्टी तुम्हाला इझिली करता येतात. जसं बघा, मला आता हा फेसबुकचा कव्हर पेज बनवायचा आहे, तर तुम्ही काय करा की इथं जो पेज आहे ह्या पेजला तुम्ही काय करू शकता, तुमचा इथं इमेज टाकू शकता. जसं की तुम्ही इमेज टाकायचा, तुमचं इमेज कुठला आहे, आता समजा अपलोडला जावा, तुम्ही अपलोड इथं फाईल करायचं, तुमच्या अपलोड फाईल म्हणजे तुमच्या मोबाईलवरून किंवा तुमच्या कॉम्प्युटरवरून पहिल्यांदा अपलोड करून घ्या. मग ते फाईल जे अपलोड केलेलं आहे ते अपलोड केलेले फाईल्स तुमच्या इथे असे यायला लागतील. हे मी सगळे अपलोड केलेले फाईल्स आहेत. मी काय करतो की माझा आता इमेज आहे, समजा मी आता हा माझा इमेज आहे, मी इथं टाकून दिला. आणि ह्याला जर तुम्हाला ॲडजस्ट करायचं असेल तर तुम्ही इथं ॲडजस्ट करू शकता, कसं पाहिजे तसं तुम्ही इथं ॲडजस्ट करू शकता. एक उदाहरण म्हणून मी तुम्हाला फक्त दाखवतो इथे. त्याच्यानंतर तुम्ही इथे खाली आल्यानंतर तुम्हाला इथे भरपूर सारे असे इमेजेस तुमचे असतील तर ते इमेजेस तुम्ही इथे टाकू शकता. आता मी समजा हा एक इमेज मी इथं टाकला, ओके नको, समजा मी इथं असंच ठेवलं, काही गरजच नाही आपल्याला, आपल्याला असंच ठेवूया आपण. आणि आता जर ट्रान्सपरन्सी लेवल पण तुम्हाला जर कमी करायची असेल तर तुम्ही इथं कमी करू शकता. थोडंसं ट्रान्सपरन्सी लेवल कमी करतो, पण मी काय करतो, हे काय लिहिलेलं ना ते लिहिलेलं पण मी कॅन्सल करतो आणि त्याच्यानंतर मी इथं आणून ठेवतो आणि इथला थोडंसं ट्रान्सपरन्सी लेवल थोडंसं कमी करतो, म्हणजे कसं ते जरा व्यवस्थित दिसेल असं, पण नाही व्यवस्थित नाही दिसत आहे. हा तुमचा तो जो काय दिसतो हे कॅन्सल करतो मी इथे, आणि इथे थोडंसं आता प्रॉपर दिसतो. ठीक आहे, असं मला ठेवायचं आहे. आणि त्यानंतर इथे एक अजून एक इमेज मला टाकायचं, तर मी इथं इमेज पाहीन, तर एखादा इमेज आहे का माझ्याकडे.
तुमचं हे काम आहे ना खूप काम सोपं होतं. जसं की आता माझा हा एक इमेज आहे, तर अशा पद्धतीने इमेज तुम्ही टाकू शकता. हां चला हाच इमेज टाकतो. अशा पद्धतीने तुम्ही एक इमेज टाकू शकता. हे एक तुमचं एक फेसबुकचा कवर पेज झाला किंवा तुमचा यूट्यूबचा कवर पेज पण तुम्ही अशा पद्धतीने बनवू शकता. त्या पद्धतीनं तुम्ही डिझाईन्स करू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला सेम कन्सेप्ट आहे, शेअर्स करायचं आहे, डाउनलोड करायचं आहे आणि त्याच्यानंतर डाउनलोड सेक्श लिंक तुमच्या सेक्शन्समध्ये अवेलेबल होऊन जाईल. आता आणखी काही डिझाईन्स आहेत, ते डिझाईन्स आपण पाहून घेऊ. जसं की क्रिएट डिझाईन्समध्ये जायचं आहे, आणखी व्हिडिओ पण तुम्ही बनवू शकता बरं का. व्हिडिओ म्हणजे तुम्हाला एक सिम्पल असं व्हिडिओ बनवायचा आहे, तर ते व्हिडिओ पण कसं मी तुम्हाला त्याचं पण दाखवतो. समजा मी व्हिडिओवरती आलो आणि ते व्हिडिओवरती आल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता, जसं की आता मला एक व्हिडिओ बनवायचा आहे, तर ते व्हिडिओ किती सेकंदाचा बनवायचा आहे, तुम्हाला काही व्हिडिओ टेम्पलेट्स पाहिजे. जसं की आता मी इथे ऑलरेडी काही व्हिडिओज आहेत, जसं की आता मी इथे एक वर्ल्ड एन्व्हायरमेंट डेचं एक व्हिडिओज बनवत होतो. ओके, हा प्रो आहे, प्रोला नाही घेऊ शकत तुम्ही, बेसिकला घ्या. जसं की आता हा बेसिक आहे किंवा हा नेचर आहे, हा नेचरचा व्हिडिओ तुम्हाला इथं घ्यायचा आहे. मी इथं ठेवून टाकेल, काही इश्यू नाही, आणि मी इथं ऑन करून टाकेल. बघा पंचवीस सेकंदाचा हा व्हिडिओ बनवला, ह्याच्यामध्ये असं दिसतं. हे तुमचं बोरोकल, नंतर W W reality dot com, तुमचं एखाद्या वेबसाईटचं नाव द्या. रे नेचरच्या ठिकाणी तुम्हाला काय तुम्हाला नाव द्यायचं असेल तर ते देऊ शकता. जसं की आता आपण एक डिझाईन बनवलं, त्या डिझाईन्सला पण तुम्ही इथं घेऊ शकता. इथं तुम्ही तुमचं जे काही हेडिंग आहे ते हेडिंग देऊ शकता आणि त्यानंतर तुम्ही शेअर करू शकता आणि डाउनलोड करू शकता आणि ते तुम्ही इंस्टाग्राम वगैरे वगैरे त्याच्यावरती पण तुम्ही टाकू शकता. जसं की आता मी इथं आणखी एक आहे, समजा आता हा व्हिडिओला तुम्हाला पुढे अजून ॲड करायचा असेल तर तुम्ही ॲड करू शकता. ठीक आहे, बुक नाव वगैरे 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 अशा सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे यायला लागतील. ठीक आहे, बघा अशा पद्धतीनं व्हिडिओज तुम्ही बनवू शकता आणि हे व्हिडिओज तुम्ही शेअर करू शकता तुमच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती सुद्धा. त्याचबरोबर तुम्ही क्रिएटिव्ह डिझाईन्समध्ये अजून काही ऑप्शन्स आहेत, भरपूर सारे ऑप्शन्स आहेत. तुम्ही इंस्टाग्राम स्टोरी बनवू शकता, तुम्ही इन्फोग्राफिक इन्फोग्राफिक ॲनिमेटेड सोशल मीडिया बनवू शकता, ॲनिमेटेड सोशल मीडिया पण तुम्ही बनवू शकता. मी काय करतो, ॲनिमेटेड सोशल मीडिया म्हणजे ॲनिमेटेड सोशल मीडिया म्हणजे जसं की तुम्हाला मी दाखवतो आता ह्याच्यामध्ये बघा, एक बघा अशा पद्धतीनं अशा पद्धतीनं तुम्हाला एक सोशल मीडिया बनवायचा आहे. तर समजा मी आता हे प्रो व्हर्जन आहे का, हा प्रो व्हर्जन नाही आहे, चला मी असं घेतलं. तुम्हाला आता इथं या ठिकाणी तुम्हाला तुमचं इमेज टाकायचं, मी ते इमेज पण टाकून देतो, काही इश्यू नाही आहे. तर अपलोडला जातो आणि माझ्याकडे जे असलेलं इमेज आहे ते इमेज टाकतो. तसं तुम्ही पण तुमचं टाकू शकता, काही एवढं टेन्शन नाही, तुम्ही फटाफट कामं करू शकता ह्याच्यामध्ये. जसं की आता मी इथं टाकलो, चला हां हे होत नाही आहे, एक मिनिट, हे होत नाही आहे याच्यामध्ये. तर आपण काय करूया की हा वाला आहे ना, ह्या वाला पहिल्यांदा हा डिलीट करूया, ह्याला याला डिलीट करू. हा जो इमेज आहे ना, ह्या इमेज ह्या इमेज दादाला आपण डिलीट करूया. डिलीट केल्यानंतरच तुम्ही इथे सेटअप करू शकता, जसं की असं.
त्यानंतर bring up business dream come hero, म्हणजे तुम्ही कसं की सोशल मीडियामध्ये जे काही पोस्ट वगैरे बघता ना तुम्ही धडाधड इथं पोस्ट तुम्ही बनवू शकता, तुम्हाला जास्त काही करायची गरज नाही. आजकाल तुम्हाला ना तुमचं काम इतकं सोपं करून होत आहे ना, खूप सोपं होत आहे. जसं की तुम्ही आता चॅट जी पी टी तुमचं काम सोपं करून दिलं, कॅनव्हासने तुमचं काम सोपं करून दिलं. हे पहिल्यांदा तुम्हाला स्टेप जर यायला लागले ना, वर्डप्रेस शिका. वर्डप्रेसचं तर फ्री कोर्सेस तर तुम्हाला बघायचं असतील तर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती बघा. पण जर वर्डप्रेस तुम्हाला प्रॉपर स्टेप बाय स्टेप शिकायचं असेल, वर्डप्रेसचे फायदे तर मी तुम्हाला बरेच गोष्टी व्हिडिओजमध्ये दाखवले आहे, तर ते जर स्टेप बाय स्टेप शिकायचं असेल तर तुम्ही माझ्या वर्डप्रेस म्हणजे काय हा एखादा कोर्स आहे माझा वर्डप्रेसचा ब्लॉगिंग कोर्स, तो तुम्ही जॉईन करा. फक्त दोनशे एकोणपन्नास रुपयाला हा कोर्स आहे आणि तुम्हाला तो कोर्स खूप स्वस्तामध्ये मी देतो आहे आणि ते शिकून घेतल्यानंतर तुम्हाला अनेक गोष्टी तुम्हाला शिकता येतात. तर इथं बघा हे जे काय आहे ते मी आता तुम्ही इथं परत हे जर चेंज करायचं असेल तर तुम्ही इथं चेंज करू शकता, याला चेंज करू शकता, याला चेंज करू शकता, अबाउट अस. तर मित्रांनो इथं भरपूर साऱ्या गोष्टी आहेत, जसं की फोटो कॉलेज, पोर्ट्रेट, रिझ्यूम पण बनवू शकता तुम्ही. रिझ्यूमला पण आपण क्लिक करून बघूया की रिझ्यूम कसं बनवलं जातं. रिझ्यूम पण तुम्ही एखादा फोटो टाईपमध्ये किंवा याच्यामध्ये तुम्ही रिझ्यूम बनवू शकता. इथं नाव असेल तर तुम्ही नाव फक्त एडिट करू शकता, तुमचं हे काय एक्सपिरियन्स वगैरे असेल तर ते एडिट करू शकता. म्हणजे एक गोष्ट अशी आहे की तिथे तुम्ही सर्व काही गोष्टी तुमचे जे काही डेटा एंट्रीचे काम आहे, डेटा वर्कचे काम आहेत, इझिली तुम्ही करू शकता. असा हे canva आहे. आणि ह्या कॅनवाला शिकण्यासाठी जर तुम्हाला प्रॉपर पद्धतीनं आता कळालं असेल की काय काय करू शकता, काय काय नाही करू शकता, तुम्हाला जर तिथं समजलं नाही तर तुम्ही सांगा, म्हणजे तसं तुम्हाला व्हिडिओज बनवेन. पण कॅनवाला एकदा जर का तुम्हाला समजलं तर कॅनवावरून तुम्हाला भरपूर साऱ्या गोष्टी आणि करता येतील आणि तिथून तुम्ही लाखो रुपये कमाई करू शकता. आता कॅनवावरून तर नाही करू शकत, पण canva आल्याशिवाय तुम्ही डिजिटल मार्केटिंगमधून जे काही पैसे कमवणार, blogging, YouTube, freelancing, affiliate marketing, graphic design, इथून तुम्ही भरपूर सारे पैसे कमाई करू शकता. मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण असेच व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येतो. जर व्हिडिओला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक शेअर करून मला सपोर्ट करा. मी तुमच्यासाठी असे व्हिडिओ तर घेऊन येतच जाईल आणि तुमच्यासाठी नवीन काही देण्याचा प्रयत्न नक्कीच करत जाईल. तर खूप खूप धन्यवाद.